आज मांडवगण फराटाचा आठवडे बाजार आणि अतिशय महत्त्वाचा म्हणजे दिवाळीच्या खरेदीचा हा बाजार असल्यामुळे या ठिकाणी ग्राहकांची लक्ष्मी खरेदी करण्यासाठी तसेच इतर सणाचे साहित्य खरेदी करण्यासाठीचा सणाचा बाजार हा खूप मोठ्या प्रमाणात भरलेला आहे. या ठिकाणी गर्दीही खूप आहे.
चला धनपूजन लक्ष्मीपूजन, धनपूजन लक्ष्मीपूजन.
या ठिकाणी सर्व दुकाने ही सजलेली आहेत. आठवडे बाजार हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आज भरलेला आहे. आपण पाहत आहोत या ठिकाणी ठिकठिकाणी गर्दी आहे.
शेवटे शेवटे बोला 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 आहे ताई किती?
सर्व ठिकाणी आपण गर्दी पाहत आहोत. बाजारामध्ये सजलेली दुकाने
आम्ही आलो पाहिजे ना, आम्ही बी आलो पाहिजे, लक्षात घ्या.
बघा इकडं, इकडं बघा, हा इकडं बघा. ते म्हणले आम्ही आलो पाहिजे, आले की.
आम्ही आलो ना,
या ठिकाणी आज आठवडे बाजार व सणाचा बाजार असल्यामुळे असलेली ही जी गर्दी,
हो, त्यांचं घ्या, त्यांना घ्या, त्यांना घ्या तुम्ही.
आज दिवाळीचा बाजार असल्यामुळे या ठिकाणी खूप गर्दी आहे. मांडवगण फराटाचा हा आठवडे बाजार असून दिवाळीनिमित्त या ठिकाणी जमलेली गर्दी, सर्व सजलेली दुकाने आणि या दुकानांच्या ठिकाणी असलेली ग्राहकांची गर्दी.
हे काय म्हणतो, हा लिंब चाललंय घ्यायचं काम
दिवाळीचा बाजार करायचा, लिंब काय घेताय?
चाललंय, चाललंय, दिवाळीचा बाजार चालू आहे.
मांडवगण फराटा येथे आठवडे बाजारच्या दिवशी ग्राहकांची होत असलेली गर्दी, व्यावसायिकांमध्ये समाधान आहे. आकाश, ओ आकाश, आकाश मागं बघा जरा. पूजा आहे का? अच्छा, बाजार.
त्यांना 10 रुपये दे लगेच. घेतो, दे 10 रुपये त्यांना.
पत्रकार आहेत का?
हा, दे 10 रुपये त्यांना. दुवा द्या.
कसं कोणतं चॅनल?
दुवा द्या, दुवा. महाराष्ट्र पोलीस क्राईम न्यूज आहे.
हा.
दुवा द्या म्हणलं.
हो हो एवढे?
हे पूजा जी आहे,
एवढे सुट्टे नाहीत ना माझ्याकडे.
पूजा जी आहे या बाजारच्या दिवशी दिया तो भी भला, नाही दिया तो भी भला.
राहू द्या, काय नाही, काय नाही.
पा, यांच्याकडनं शिकण्यासारखं भरपूर काही आहे. बस का? नांदवगण फराटा येथील दिवाळीनिमित्त होत असलेली ग्राहकांची गर्दी.